आपण पाहत आहात दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल.
काय प्रकार आहे इथं?
काय प्रकार आहे?
अं, महिला तुमच्या नावानं बोंब मारत आहेत, काय प्रकार आहे नेमका? त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना हजेरी चारशे रुपये हजेरी देतो, काय चारशे पाचशे रुपये हजेरी देतो म्हणून घेऊन आलेला आहे. हा प्रकार काय बरोबर आहे का? कुणाच्या सांगण्यावर तुम्ही हे काम करत आहात?
ड्रायव्हर आहेत का?
ड्रायव्हर आहेत का?
त्या बाया ज्याचा बी पैसा नाही गेल्या तुला रटवीन मी हिथंच. कुठे गेल्यात मला माहित नाही. घरनं फोन यायला लागले, घरनं फोन यायला लागलेत. राखेलचा डबा ओतून देत नाही, पेटवून मग सांगते. इथं बीपी वाढायला लागलाय, घरनं फोन येतात आमच्या, माहिती का तुम्हाला?
काय विषय झाला, यांनी प्र- प्रचार म्हणून आणलंय आम्हाला इथं सकाळपासून.
बर.
गाड्या भाड्याने बारा केल्यात, काय गाड्या बारा भाड्याने केल्यात आणि आता चाळीस बाया सकाळ आठ वाजल्यापासून थोडं सुद्धा खाल्लं नाही, पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं.
हा.
आणि आता पैसे मागितल्यावर म्हणतात तुम्ही दुसऱ्या पक्षाची माणसं आहे.
कुणी कुणी आणले तुम्हाला?
आम्हाला आणलंय ती काय त्याचं नाव रे, गड्याच्या माणसाने आणलंय. गड्या गड्याच्या माणसाने.
कोण? नाव नाव काय त्याचं?
काय आहे त्याचं नाव आहे? कुठे गेला रे?
माणसाचं नाव काय?
दोघा तिकडे, दोघा तिकडे.
काय तुम्हाला काय किती पैसे ठरलं होतं काय?
पैसे ठरले होते एका जणाला सातशे रुपये आणि एका गाडीला एका गाडीला साडेतीन हजार रुपये.
एक जण दिवसाचे का? एका गाडी साडेतीन हजार.
हा, ते बी फक्त दोन वाजेपर्यंत.
दोन.
आता त्यांनी आम्हाला आठ वाजेपर्यंत थकवलंय. आता नऊ वाजले तरी आम्हाला पैसे देत नाहीत ती.
कुठ
राष्ट्रवादी काँग्रेस गड्या.
कुठल्या गावचे तुम्ही?
आम्ही निमगाव केतकीचे, सगळ्या बाया निमगाव केतकीचे आहेत. कळसच्या काय आहेत, काय वालचंद नगरच्या आहेत.
आम्ही गरम आहे, आम्हाला दादा एक वडापाव गरम झालं पाणी आम्ही कटोरून ठेवले. आता किती वाजले, एका वडापावावर आहे आम्ही. आणि हाजरी किती न- किती म्हणली ती? हा
ती माणूस घ्या तुम्ही नका, ती माणूस जी सांगितली ती गाड्या.
चालले, पण आता किती वाजले आता हा ते काय ती पिंका कुठे करा मी काय त्यांनी ते कुठे गेले आता होत्या की आता बोलत होत्या.
कुणी बोलवलं होतं तुम्हाला? कुणी बोलवलं होतं?
नाव काय ज्यानं बोलावलं होतं त्याचं नाव काय?
हे काय नाव इथं समोर त्याचं नाव लक्षात येईना.